एक हृदयस्पर्शी कथा. प्रमोदराव गप्प बसून मोठ्या सुनेची बडबड ऐकत होते. त्यांना खूप राग येत होता, पण ते रागाला आवर घालत होते. त्यांची सून नेहा अखंड बडबड करत होती. कारण एवढेच होते, गेले तीन चार दिवसांपासून प्रमोदरावांना दातदुखीचा त्रास होत होता. डॉक्टरांना दाखवले असता त्यांनी दात काढण्याचा सल्ला दिला होता, पण वेदना होत असल्याने ते शक्य नव्हते. डॉक्टरांनी वेदना कमी करण्यासाठी औषध दिले होते आणि वेदना संपल्यानंतरच दात काढूया म्हणून सांगितले होते. दातदुखीमुळे त्यांना काहीही खाणे शक्य नव्हते, म्हणून त्यांनी आपल्या सुनेला खिचडी बनवायला सांगितली होती. पण तिने दोन चपात्या आणि सुक्या भाजीचं ताट आपल्या मुलाजवळ देऊन पाठवलं होतं. प्रमोदरावांनी ताटाला हातही लावला नव्हता, म्हणून त्यांची सून नेहा जोरजोरात बोलत होती. जेवण करायचंच नव्हतं तर अगोदरच सांगायचं ना, किती पण करा यांचे नखरेच संपत नाहीत. आणि रागातच ती ताट उचलून घेऊन गेली. प्रमोदरावांनी दीर्घ श्वास घेतला आणि आपली काठी उचलून आपले लहानपणीचे मित्र विश्वासराव यांच्या घराकडे निघाले. त्यांचं मन खूप उदास होतं. त्यांना आपल्या दिवंगत पत्नीची आठवण आली आणि ते रस्त्याच्या कडेला असलेल्या बाकावर बसले. भूतकाळ त्यांच्या विचारांमध्ये तीव्रतेने शिरला. प्रमोदरावांना तीन मुले, रोहन, मोहित आणि राजीव हे सरकारी कार्यालयात कार्यरत होते. त्यांची पत्नी सुरेखाबाई ह्या कमी शिकलेल्या पण मेहनती आणि स्वाभिमानी स्त्री होत्या. त्यांनी त्यांचे घर कुशलतेने सांभाळले होते. काटकसर काय असते हे प्रमोदराव आपल्या पत्नीकडून शिकले होते. त्यामुळे ते आपला पगार संपूर्ण पगार आपल्या पत्नीच्या हाती द्यायचे आणि मुलांनाही चांगले शिक्षण मिळाले. त्यांच्या पत्नीने तिच्या हयातीतच केलेल्या सर्वोत्तम गोष्टींपैकी एक म्हणजे घर बांधणे. शहरातल्या एका लहानशा वसा वसाहतीत त्यांनी स्वप्नातलं जग उभं केलं होतं. प्रमोदरावांनी कर्ज काढून आणि काही मित्रांची मदत घेऊन पत्नीचे स्वप्न पूर्ण केले होते. आधी घर एक मजली होतं, पण मुलं मोठी झाल्यावर प्रमोदरावांनी हिंमत दाखवत आणखीन दोन मजलं मजली घर बांधलं. आता त्यांच्या तिन्ही मुलांची लग्ने झाली आणि तिन्ही मुलांना प्रत्येकी दोन दोन मुले होती. आणि आता प्रमोदराव त्यांचा लहान मुलगा राजीवसोबत खालच्या मजल्यावर राहत होते. रोहन आणि मोहित दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्यावर राहत होते. प्रत्येकाचा संसार हा वेगवेगळा होता. पण सणासुनी सणासुदीच्या दिवशी सर्वच जण एकाच ठिकाणी जमायचे आणि सण साजरा करायचे. राजीवची बायको तोंडाने काही बोलायची नाही, पण तिला खूप त्रास व्हायचा. ही सगळं काम मलाच करावं लागतं. ही दोघी फक्त शुभेच्छा द्यायला येतात, दुसरी काहीही मदत करत नाही. पण या गोष्टी कधीच भांडणाचे रूप घेऊ शकल्या नव्हत्या, कारण सुरेखाबाई स्वतः या वयातही तंदुरुस्त असलेल्या कष्टाळू स्त्री होत्या. दिवसभर काही ना काही करत राहण्याची त्यांची सवय होती. त्यामुळे त्यांच्या सुना कामासाठी त्यांच्यावर अवलंबून होत्या. जेव्हा जेव्हा प्रमोदराव त्यांच्या पत्नीसोबत बसायचे, ते म्हणायचे की आता आपल्याला कसलीही कमी नाही किंवा कसलीही चिंता नाही, कारण मुलंही व्यवस्थित घडले आहेत. पेन्शन तर येईलच, आरामात जीवन व्यतीत होईल. जी स्वप्ने तरुणपणी पूर्ण करू शकलो नाही ती मी आता पूर्ण करणार. आणि सुरेखाबाई हलकेच हसून संमती व्यक्त करायच्या. पण प्रमोदरावांचे स्वप्न कधीच पूर्ण होऊ शकले नाही आणि एक दिवस सुरेखाबाई अचे अचानक त्यांना सोडून कायमचं निघून गेल्या.
ज्या पत्नीने एवढ्या मेहनतीने घराचा पाया रचला होता त्यात आता तडे जायला सुरुवात झाली होती. परिस्थिती इतकी बदलली होती की सणासुदीला एकमेकांना शुभ शुभेच्छा देणंही अवघड जात होतं. सर्वजण आपापल्या संसारात मग्न होते. दोन दिवसापूर्वी ते अचानक घरात शिरले तेव्हा त्यांना मुलं आणि सुनांचा आवाज ऐकू आला. कुतूहलाने ते शांतपणे उभे राहिले आणि त्यांना खूप दुःख झालं जेव्हा त्यांनी ऐकलं की तिन्ही मुलांनी त्यांना दोन दोन महिन्यासाठी वाटून घेतलं आहे. धाकटी सून तक्रार करत होती की जर या घरावर सगळ्यांचा समान हक्क आहे तर वडिलांच्या सेवेतही सगळ्यांचा समान हक्क असणार आहे आणि समान वाटा हा असायला हवाच. मला पण थोडं स्वतंत्र व्हायचं आहे, जे बाबांमुळे शक्य होत नाही. आणि आता प्रमोदरावांचे तीन भाग झाले होते. आयुष्य असे चालले होते. दोन महिने एका मुलासोबत, मग दुसऱ्यासोबत आणि मग तिसऱ्यासोबत. त्रास तेव्हा व्हायचा जेव्हा महिना अखेरीस त्यांची तब्येत बिघडली तर उपचार केले जात नव्हते. कारण असा विचार केला जायचा की आता दोन तीन दिवसांनी दुसऱ्या मुली मुलाकडे जाणार आहे, तेच उपचार करतील. आज प्रमोदरावांच्या संयमाचा बांध तुटला. दोन दिवसांपूर्वीच त्यांनी डॉक्टरांकडे जाऊन दात काढले होते. त्यांना थोडंसं गोड, थोडंसं गरम असं काहीतरी खाण्याची इच्छा झाली होती. म्हणून त्यांनी त्यांच्या मधल्या सुनेला हलवा बनवायला सांगितले. पण ती ती मला ती म्हणाली, मला वेळ नाही आहे, दोन दिवसांनी जेव्हा मोठ्या सुनेकडे जाल तेव्हा तिथेच खा, मला पार्टीला जायला उशीर झाला आहे. आत्तापर्यंत ते आपल्या मुलांचा आणि सुनांचा अतिरेक सहन करत होते, पण आज तर अति झालं होतं. त्यांचे डोळे भरून आले आणि ते विश्वासरावांच्या घरी गेले. ते त्यांचे लहानपणीचे मित्र होते. विश्वासराव थोडी व्यवहारिक बुद्धी असलेले व्यक्ती होते. त्यांनी प्रमोदरावांना अनेक वेळा समजावून सांगितले होते, पण प्रमोदरावांनी मुलांच्या प्रेमापोटी काहीही त्यांचे ऐकले नव्हते. आता ते म्हणतात, त्यांचे मित्र म्हणतात की थोडा स्वाभिमान ठेव, तुला काय कमी आहे, घर अजूनही तुझ्या नावावर आहे. जेव्हा कधी मुलं आणि सुना डोक्यावर बसण्याचा प्रयत्न करतील तेव्हा जरा धमकी दे की कोणालाच घराचा हिस्सा देणार नाही. परंतु प्रमोदरावांना हे मान्य नव्हतं. पण आज त्यांना वाटले की आता काहीतरी करण्याची वेळ आली आहे. विश्वासरावांचा सल्ला देण्याचा सल्ला घेऊन प्रमोदराव घरी आले आणि आपल्या पत्नीच्या फोटोला फोटोसमोर जाऊन उभे राहिले, जसे की मनातल्या मनात त्यांच्याशी बोलत आहेत. त्यांनी एक दृढ निश्चय केला आणि ते उपाशीपोटी तसेच झोपले. दुसऱ्या दिवशी त्यांची तिन्ही मुलं आपल्या बायका मुलांसोबत उन्हाळ्याच्या सुट्टीला बाहेर निघाले होते. कोणालाच असं मनातही नाही आलं की बाबा काय खातील, एकटे कसे राहतील. प्रमोदराव पण काहीच बोलले नाहीत, कारण त्यांना आपल्या योजनेला सफल करण्यासाठी वेळ मिळाला होता.
तसं पण मुलगाच जर आई वडिलांना विचारत नाही तर सुनेकडून तरी काय अपेक्षा ठेवायची? सुनेला तर तिचा संसार फक्त नवरा आणि मुलांमध्ये दिसतो. सासू सासरे हे त्यांना ओझे वाटतात. तिला तिच्या हक्काची जाणीव असते, पण कर्तव्याकडे मात्र ती झोळे डोळेझाक करते. प्रमोदराव तिच्या मित्रांसोबत प्रॉपर्टी डीलरकडे गेले. त्यांना भेटले, काही सल्ला घेतला आणि परत आले. पंधरा दिवसांनी जेव्हा मुलं आणि सुना घरी आले तर घराला कुलूप होते. धाकटी सून म्हणाली, निष्काळजीपणाची हद्द झाली. माहिती होतं की आपण आज येणार आहोत तरी घरी थांबू शकत नव्हते का? तिच्या रागाला आणखी एक कारण होतं की आता पुढचे दोन महिने प्रमोदराव तिच्याकडे राहणार होते. खूप वेळ वाट पाहिल्यानंतर मुलं विश्वासरावांच्या घरी गेली. त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली जेव्हा त्यांना माहीत झालं की प्रमोदरावांनी नव्वद लाखांना घर विकले आहे आणि आता ते कुठे आहे हे कोणालाच माहीत नाही. कोणाला काय काहीच नाही, काहीच समजत नव्हते. त्यांच्याबरोबर काय होत आहे त्यांना वाटत त्यांना वाटत होते की हा एक घाणेरडा विनोद आहे. तिघाही भावांना आपल्या खूप राग येत होता की बाबा असं कसं करू शकतात? घराची किंमत जवळजवळ एक कोटी रुपये होती, तर बाबांनी दहा लाख रुपये तोट्यात घर का विकले हे सर्वांच्या समजण्यापलीकडचे होते. पर्याय नसल्याने सर्वजण आपापल्या सासरी गेले. दुसऱ्या दिवशी थोरल्या मुलाला विश्व विश्वासरावांचा फोन आला आणि त्यांनी तिन्ही मुलांना काही महत्त्वाची माहिती द्यायची आहे असे सांगून त्यांच्याकडे येण्यास सांगितले. विश्वासरावांकडून जी माहिती त्यांना मिळाली ते ऐकून तिघांच्याही तोंडाला कुलूपच लागले. मेंदू कुंठित झाला. विचार करण्याची आणि समजून घेण्याची शक्ती निघून गेली. विश्वासरावांनी सांगितले की प्रमोदराव काशीला गेले आहेत आणि त्यांनी तिथेच घर घेतले आहे आणि आता ते तिथेच राहणार आहे. या बातमीने संपूर्ण कुटुंबाला मोठा धक्काच बसला. खूप विनवण्या केल्यानंतर विश्वासरावांनी प्रमोदरावांचा पत्ता मुलांना सांगितला. प्रमोदरावांचे हे पाऊल मुलांच्या समजण्यापलीकडचे होते. काशीला पोहोचल्यावर वडिलांना बघून त्यांना दुसरा धक्का बसला. वडील आनंदी दिसत होते. मुलांना आणि सुनांना पाहून त्यांच्या ओठावर हसू आले. त्यांनी त्यांचे आनंदाने स्वागत केले आणि दीपक म्हणून कोणाला तरी दहा वर्षाचा एक मुलगा आला. सर्वजण त्याच्याकडे कुतूहलाने पाहू लागले. दीपकला सहा प्लेट गाजराचा हलवा आणायला सांगितलं. कोण पुढाकार घेऊन बोलणार म्हणून एक मुलं म्हणून मुलं एकमेकांकडे पाहत होती, पण कोणाला काही विचारायची हिंमत होत नव्हती. दीपक सहा प्लेट हलवा घेऊन आला. त्याने प्रत्येकाला एक एक प्लेट दिली. प्लेटला कोणीही हात लावला नाही. कोणी काहीच बोलत नव्हते. हे पाहून प्रमोदराव बोल बोलते झाले. ते म्हणाले, तुम्हा सर्वांना आश्चर्य वाटत असेल आणि रागही खूपच येत असेल की बाबांनी हे काय केलं, बाबांना काय वेड वगैरे लागलं की काय? पण कारण तुम्ही तुम्हीच आहात. तुम्हीच लोक आहात या माझ्या या परिस्थितीला आणि माझ्या या वागण्याला. मी आणि तुमच्या आईने तुम्हाला कधी काहीही कमी पडू दिलं नाही. तुमच्या आईने माझ्या एकट्याच्या पगारातून किती कुशलतेने घर सांभाळलं आणि तिने एकटीने तुम्हा सर्वांना तिच्या प्रेमाने बांधून ठेवले.
पण तुम्ही सहा जणांनी तुमच्या एका बापाला महिन्यामध्ये वाटून घेतलं. पण जाऊ दे, ठीक आहे, पण कमीत कमी दोन वेळचं जेवण तरी शांततेने देऊ शकत होते, पण ते पण नाही झालं तुमच्याच्याने. पार्लर आणि किटी पार्टीला जायला तुमच्याकडे जास्त वेळ होता, पण दोन पोळ्या सगळ्यांना जड वाटत होत्या. तुम्हाला सर्वांना हे चांगलंच माहीत आहे की मी ज्यांच्यासोबत राहायचो त्यांच्याकडे मी माझी पेन्शन खर्च करायचो, पण माझ्या औषधांसाठी कोणाकडेही पैसे नसायचे. तुम्हा सर्वांना तुमचे हक्क माहीत होते, पण या म्हाताऱ्याप्रती तुमची काहीही कर्तव्य आहेत हे तुमच्यापैकी कोणालाच आठवले नाही आणि माहीतही नव्हते की जाणून घ्यायचे नव्हते. आणि मग माझी मुलंच असे करतील तर मी सुनांकडून काय अपेक्षा ठेवू? हे सांगताना प्रमोदरावांचा गळा दाटून आला. तिन्ही मुलं आणि तिन्ही सुना खाली मान घालून बसले होते. प्रमोदराव म्हणाले, माझा निर्णय तुम्हाला आवडला नाही, आवडणार नाही हेही मला माहीत आहे, पण यासाठी जबाबदार पण तुम्हीच आहात. तुम्हाला माहीत झालं असेल की मी दहा लाख रुपये तोट्याने घर विकले आहे, पण त्याची मला खंत अजिबातच नाही. माझ्या नातवंडाच्या नावावर पाच पाच लाख रुपये टाकले होते, जे त्यांना मोठे झाल्यावरच मिळतील. येथे मी दोन वृद्धाश्रमाला पंधरा लाख रुपये दिले. आता माझ्या मरणानंतर हे घर पण आश्रमाची मालमत्ता होईल. तुम्ही आता पाहिलेला मुलगा माझ्यासोबतच राहणार आहे. मी त्याचे नाव शाळेत नोंदवले आहे आणि त्याच्या नावावर दोन लाख रुपये जमा केले आहेत. बाकी तुम्ही मोजा किती शिल्लक आहेत ते मी बँकेत जमा केले आहेत आणि बँकेकडून मिळणारे व्याज आणि माझ्या पेन्शनमधून माझा आणि दीपकचा खर्च सहज भागेल. आता तुम्हा लोकांना माझ्याकडून पूर्ण स्वातंत्र्य आहे, तुम्हाला हवे तसे जगा. एवढं बोलून प्रमोदराव गप्प झाले आणि खुर्चीवर बसून त्यांनी डोळे मिटले. तिन्ही मुलांना समजत नव्हते की वडिलांच्या बोलण्यावर काय प्रतिक्रिया द्यावी आणि समोरच्या हलव्याच्या प्लेटला पाहून सुना विचार करत होत्या की एक प्लेट हलव्याची किती मोठी किंमत सगळ्यांना चुकवावी लागणार आहे. वडिलांनी असे करणे योग्य होते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.